वसुबारस तुम्हाला आम्ही कधी कधी बऱ्याच वेळा मात्र सांगतो, गोमात्याला गोघास दिल्यानंतर ना तेहतीस कोटी देवांना जेवू घातल्याचं पुण्य मिळतं. गोमात्याला गोघास दिल्यानंतर तेहतीस कोटी देवांना जेवू घातल्याचं पुण्य मिळतं. तेहतीस कोटी देवांनाच नाही, ऋषी मुनींना सुद्धा, ऋषी मुनींना, देवी देवतांना सगळ्याला जेवू घातल्याचं पुण्य मिळतं. म्हणून हेच मात्र या ठिकाणी सांगायचं का वसुबारस या तिथीला तुमच्या तुम मुलगी असेल किंवा मुलगा असेल अकरा वर्षाचा, त्याला शारीरिक स्वास्थ्य लाभत नसेल ना, तर सायंकाळच्या दिवशी म्हणजे सतरा तारखेला, सतरा दहा दोन हजार पंचवीस ला या सतरा तारखेला सायंकाळी सूर्यदेव मावळ्याच्या टायमाला त्या अकरा वर्षाच्या आतील मुला मुलीला आईनी बरोबर घेऊन गाय आणि वासराची पूजा करा. गाय आणि वासराची पूजा करा. तिला मात्र हळद कुंकू होऊन तिच्या पायावरती थोडंसं पाणी टाकून हळद कुंकू होऊन फुलांची माळ मात्र गाईच्या आणि वासराच्या गळ्यात टाका. आणि नवीन धान्य निघालं ना, प्रथम पहिल्यांदा नवीन धान्यामध्ये गूळ एकत्र करून तिला खाऊ घाला. गूळ एकत्र करून तिला खाऊ घाला. तुमच्या घरात बरकत राहील धान्याला. तेहतीस कोटी देवांचा ऋषी मुनींचा कृपा आशीर्वाद तुमच्या घरामध्ये राहील. म्हणून अशा पद्धतीनं आता इथंही मात्र पूजा करताना एक कथा मात्र तुम्हाला सांगणार आहे. जसं मात्र गणपती बाप्पाची आणि षडास्नान म्हणजे आज त्यांना आपण कार्तिक स्वामी म्हणतो. कथा खूप मोठी आहे, पण तोपर्यंत आपला दुधाचा कार्यक्रम आहे, त्याचा नियमच असा आहे का चंद्रदेव माथेवरती येईल त्या टायमाला चंद्रदेव त्याच्यामध्ये आयुर्वेदिक औषधी शक्ती त्याच्यामध्ये टाकतोय आणि चमच्याभर दूध पेले तर वर्षभर शारीरिक स्वास्थ्य लाभणार आहे, वर्षभर शारीरिक स्वास्थ्य लाभणार आहे चमच्याभर दूध पेलं तर. म्हणून अशा पद्धतीनं ते षडासनन आणि गणपती बाप्पा त्यांच्या दोन्हीचे वाद झाले. वाद म्हणजे भांडणं, भांडणं कामून झाले ते असे गोट्या गोट्यावरून नाही झाले, गोट्या गोट्यावरून नाही झाले. तो म्हणायचा मी श्रेष्ठ आणि तो म्हणायचा मी श्रेष्ठ. जेव्हा अशा पद्धतीनं मात्र भांडणं झाले, सगळ्या देवी देवतांना सगळ्यांना मात्र बोलवलं आणि सांगितलं यांच्या दोन्हींमध्ये न्याय करा, दोघांमध्ये कोण श्रेष्ठ आहे का. आता तिथं मात्र भगवान शिवप्रभू आणि माता पार्वती हे मात्र त्यांचा वाद मिटू शकत नव्हते. का? एकाचा एकाला मात्र एकाची बाजू घेतली तर दुसऱ्याला राग येईल.
आणि दुसऱ्याची बाजू गेली तर मग याला राग येईल. म्हणून मात्र देवी देवतांना सांगितलं की यांचं वाद मिटवा, यांच्या दोन्हींमध्ये कोण श्रेष्ठ आहे ते सांगा. त्यावेळेस मात्र त्यांनी काय सांगितलं, इथं वाद असा मिटवायचा नाही, परीक्षा घ्यायची. मग ती काय आपल्यासारखी कॉप्या करून पास व्हायची नव्हती, ती ती परीक्षा घ्यायची. ती परीक्षा म्हणजे पृथ्वी प्रदक्षिणा मारायची, पृथ्वी प्रदक्षिणा मारायची. आता प्रदक्षिणा मारताना प्रदक्षिणाची सुरुवात जिथून होते ना तिथूनच मात्र प्रदक्षिणाची पूर्णता होत असते. म्हणून मग आता जेव्हा कार्तिक स्वामी म्हणजे षडासनन गणपती बाप्पाला म्हणले, चला आता आपण दोघं बरोबर जाऊ आणि पृथ्वी प्रदक्षिणा करून येऊ. आता कार्तिक स्वामींना षडासनाला असं वाटलं, गणपती बाप्पाची ढेरी मोठी, पाय एवढे एवढे, पाय एवढे एवढे, आणि त्याला काय चालवत, मी मात्र याला गळ्यात हात घालून घेऊन जाईन आणि याच्या अगोदर येईल, जो अगोदर येईल तो श्रेष्ठ. पृथ्वी प्रदक्षिणा करून जो अगोदर येईल तो श्रेष्ठ असं म्हणलं. आता गणपती बाप्पा म्हणले, तुम्हाला तुला जायचं तर तू जाय, माझी माझी प्रदक्षिणा मी पाहून घेईन, माझी माझी प्रदक्षिणा मी पाहून घेईन. मग षडासनं निघाले. आता जाता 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 त्यांना एक, जसं आज आपल्या बाथरूम जवळ एक शमीपत्राचं झाड आहे पहा, शमीपत्राचं, त्या शमीपत्राच्या झाडाला खूप महत्व आहे आज. हा, त्याच्यापेक्षा जास्त महत्व मात्र केवड्याला होतं. केवडा, केवडा अगरबत्तीच्या पुढ्यावर पाहिलं का तुम्ही चित्र त्याचं आलं, केवडा, केवडा ही वनस्पती होती. त्या वनस्पतीशिवाय मात्र भगवान शिवप्रभूची पूजा होत नव्हती, त्या वनस्पतीशिवाय. मग यांना मात्र षडासनाला पहिला केवडा दिसला. काय दिसला? केवडा. ते म्हणले, तुझ्याशिवाय भगवान शिवप्रभूची पूजा होत नाही, तू माझ्या माझ्या बाजूला साक्षी दे, खरोखर पृथ्वी प्रदक्षिणा केली म्हणून. आता इथंही मात्र शरणांगताला आधार देणं हे कर्तव्य आहे, बरोबर? तुमचं भांडण एखादं कोर्टात गेलं किंवा एखाद्या मात्र वादविवाद झाला ना, तुम्ही एखाद्या व्यक्तीला म्हणते माझ्या बाजूने बोल बरं का, तू आता माझ्या बाजूने बोल, सांग, म्हणजे माझं खरं वाटणार नाही, तुझं तरी खरं वाटल बा, असं म्हणून साक्षीदार. आता केवढाही म्हणला बा, आपण भगवान शिवप्रभूच्या जवळ राहतो ना, काय हरकत आहे ते काम करून देण्यासारखा. तुम्हाला समजतं ना, मंत्रालयामध्ये एखाद्या अधिकारी कोण काम करायचं असलं तर आपण ओळखीचा माणूस पाहतो, बरोबर आहे ना? म्हणजे दोन रुपये कमी लागन बा, नाही तर बिना पैशाचं होईल. त्याच्या पद्धतीनं वशिलाचा माणूस, ज्याचा वशिला तो जातो काशीला, ज्याचा वशिला तो जातो काशीला, ज्याचा नाही वशिला तो फाशीला.
फाशीला, माहिती ना तुम्हाला. म्हणून मात्र या पद्धतीनं केवड्याला घेतलं, पुढे गेले आणखीन. आता पुढे गेल्यानंतर तर गोमाता मिळाली. गोमाता, गोमात्याला विचारलं का बा तुझा नंदी मात्र भगवान शिवप्रभू वापरते आणि तुझा खूप मोठा अधिकार आहे, बरोबर आहे, म्हणून मात्र तू माझ्या बाजूला साक्षी दे का खरोखर पृथ्वी प्रदक्षिणा केली. आता गोमाता बी मात्र म्हणली हा, काय हरकत आहे आता आपल्याला मात्र काय म्हणता ना ते ज्याची चूक झाली त्याला मात्र आधार देणं, साक्षी, त्याला काय पैसे लागते का हो? कुठली तरी सेवा, पण सेवा करायची कशी? चोराला सहकार्य केलं तर टोले खावा लागणार आपल्याला, चोराला सहकार्य केलं तर टोले खावा लागेल. आणि त्याचं प्रायचित्त मात्र या गोष्टीतून मात्र मिळालं, हे मात्र सहज झालं. हे केवढा वनस्पती आणि गोमाता यांना घेऊन मात्र दोन साक्षीदार घेऊन मात्र आले. पण त्याच्या अगोदर हात जोडून विनंती केली, प्रार्थना केली का पृथ्वी प्रदक्षिणाची सुरुवात होते कुठून? गणपती बाप्पांना विनंती केली का पृथ्वी प्रदक्षिणाची सुरुवात होते कुठून? तुम्ही सांगा, तिथून सुरू करतो ना. पृथ्वी प्रदक्षिणा स्वतःची नाही, आईवडिलांची नाही, पण पृथ्वी प्रदक्षिणाची सुरुवात होते कुठून ते सांगा, म्हणजे तिथून सुरुवात करतो ना. तसं मात्र आता त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरीची सुरुवात कुठून होते? ब्रह्मगिरीची. तिथं मात्र आहे ठरलेलं आहे, तिथंच पूर्णता होते प्रदक्षिणाची. तशा पद्धतीनं हा प्रश्न विचारला, उत्तर येत नाही तोपर्यंत मात्र आई वडिलांना म्हणजे माता पार्वतीने भगवान शिवप्रभूला तीन पाच सात प्रदक्षिणा मारल्या. तेव्हा आपण काही नव्हतो, आपण काही नव्हतो. तीन पाच सात प्रश्न प्रदक्षिणा मारल्या आणि समोर येऊन त्यांचं दर्शन घेतलं गुडघे टेकून. बस त्यांच्या मुखातून उत्तर आलं नाही, बस ते म्हणले झाली माझी पृथ्वी प्रदक्षिणा. बस अशा पद्धतीनं बसले ना जवळ. म्हणजे आई वडिलांची प्रदक्षिणा ही पृथ्वी प्रदक्षिणा आहे. तशाच पद्धतीनं इथंही मात्र गोमातेला प्रदक्षिणा मारताना तुमच्याकडे जर गावठी गोमाता असेल ना, ती जनत असताना ती जनत असताना वासराचं तोंड जर दिसलं ना, पाठीमागं वासराचा जन्म होतोय तेव्हा तोंड दिसलं ना, तुम्ही प्रदक्षिणा मारा. वासराचा जमिनीला स्पर्श होत नाही तोपर्यंत प्रदक्षिणा मारत राहिले ना, जेवढ्या प्रदक्षिणा तुम्ही मारशाल तेवढ्या तुमच्या पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं फळ मिळेल तुम्हाला. म्हणून अशा पद्धतीनं वसुबारस तिथीचा असा विधी मात्र सतरा तारखेला करा, येत्या सतरा तारखेला. त्यानंतर.